लाईट टाकतो मी.
यो आहे शंख, हे आहे समुद्री शंख, हे रामेश्वरम कडे भेटतो.
हां, समुद्र. अच्छा अच्छा
बघा दुकानामध्ये लई महाग भेटतो, आपल्याकडे स्वस्तात भेटतो.
अच्छा अच्छा.
आवाज बघा त्याचा.
एक नंबर कसं वाजवला पण ते या. नमस्कार मित्रांनो, मी SANDEEP GHARAT एक तेरा सात यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो म्हशाला, म्हसा जत्रेला. माझ्यासोबत चालले विघ्नेश घरत आणि बाकी मंडळी आहेत, ती आहेत चिरल्यावर थांबली. आता आम्हाला घाई आहे म्हणून चालू पटापट. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचलो म्हशाला. विघ्नेश आहे सोबत आणि इथे आता राकेश भवन आहे, ते येतात मध्ये. हे बघा कसे, आज दुसराच दिवस आहे. बघा हे बघा फुल भरले सगळे खेळणी लोक. दुसरा दिवस आहे अजून, तर माणसं पण बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, बैल तर सोरा उंट पण यायला लागली म्हसाच्या बाजारात. बघा पाळण्यांचा नजारा बघा ना, पब्लिक बघा कधी. आता दुसरा दिवस आहे फक्त, अजून पब्लिक बघा दिसत. तर सध्या मी खरेदी येताला खरेदी करायचं का, तर वागवायला लागेल ना सर्व सामान, म्हणून आधी जाताला तिकडे जायचं नाही, तर येताला खरेदी करत यायचं. ही बघा कसली पब्लिक, पब्लिक बघा फुल पब्लिक. दुसरा दिवस. आणि दुकानात बिकानात विघ्नेशला इंटरेस्ट नाही आहे, इंटरेस्ट आहे पाळण्यान, त्याला पाळण्यान बसायचं आहे विघ्नेशला. पाळण्यांकडे चालू ना आम्ही पहिला ना विघ्नेश, पाळण्यान बसायचं आहे ना तुला. आणि मित्रांनो लेडीज सिंगार, सर्व लेडीज सिंगार आहे, लेडीजांचा स्पेशल. हे बघा सर्व लेडीज सिंगार आहे इथं. विघ्नेश गेला जम्पिंग जिपॅक मध्ये. ए ए विघ्नेश, जाती इथं आठ. नाही विघ्नेश फुल एन्जॉय. पंधरा पंधरा मिनिटाचा टायमिंग देतात, पन्नास रुपये घेतात. आणि आता विघ्नेशचा टायमिंग संपलाय, पण विघ्नेश वरती उड्या मारतोय अजून. त्याला आता खाली करता सर्व ते.
आता गेले ना ते.
ए,
आता गेले ना ते.
उड्या मार.
आता गेली ना.
चल चल चल
अरे हा दे.
विघ्नेशचा टायमिंग संपलाय, आला विघ्नेश. चप्पल घाल, चल चप्पल घाल. विघ्नेश ट्रेन मध्ये आलाय. इथंच राहा, इथंच राहा, इथंच राहा. ही बघ आपली ट्रेन इथे बघ. आमची बारी आहे बसायची. आणि चिमुकल्या पण आल्या ते बघा. ए या इथं जाऊ नको, पुढे पुढे नका जाऊ. जाऊ ना, बस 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 बस. ए इबो पोरा एन्जॉय करतात मस्त पैकी. बारके पोरांना हाऊस वाटतंय, मस्त पैकी आहेत. आपल्या ट्रेन आहे. हा हात नाही लावत, हात नाही लावत. मुलांना फुल मजा वाटतोय.
मित्रांनो, आमचं राऊंड कंप्लीट झालं. पंधरा पंधरा मिनिटं फिरवले, बस फिरवले. एन्जॉय, फुल एन्जॉय तिथे. पंधरा मिनिटं बसवतात तिथे. इकडचे उतरा, इकडून उतरायचा. विघ्नेश, विघ्नेश इकडं. जत्रा म्हणजे लहान पोरांचे फुल एन्जॉय ना, असं असते. ते मुकला बघा, फिरव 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 फिरव. हे शूट करतो, अरे शूट केला. <laughs> फोडला फोडला, हा फोडला एक. अरे मारशील तिथे, मारशील. ही गुलाबाची, हा सेम दाखवा दाखवा, ती ती दाखवा, ती गुलाबाची. कलर बघा, रुंद करा. डबल बेड, डबल बेडचे आहे का बघा, रुंद करा. ओके. कशी आहे ही? एवढी महाग आहे, नेटला कमी आहे. डबल बेडची आहे ती, बेडशीट आहे, चारशे रुपये जोडी दिली. आणि ती ती पाचशे रुपये जोडी ना. ती कुठून पाहुणे वगैरे आले तर बसण्यासाठी. ऑलरेडी आपलं सोपं असतं, मग कधी कधी एवढी पाहुणे येतात का सोपे पण कमी पडतात त्यासाठी. आणि आपली प पंगत कशी, मराठी पंगत खाली जेवायला बसतो ना, ते पंक्तीसाठी ते कार्यक्रम असतात. हे बघा मस्त बेडशीट.
दोनशे रुपयाला एक म्हणजे चारशे रुपयाला जोडी, डबलच आहे, डबल जोडी बघा तुम्ही. हे मित्रांनो, आईसाठी मफलर घेतली. त्या जुन्याच्या जुन्या मॉडेलच्या मफलर नाही त्यांच्याकडं, मग हीच भेटली, मी घेतली आता. आणि बाबांसाठी स्वेटर घेतला, पाचशे रुपये फक्त. हा, दोघांची जोडी पाचशे रुपयांनी देऊन टाकले ते, आई वडिलांसाठी पाहिजे म्हणून. आता आई वडील माझ्याजवळ आहे तर मलाच बघायला लागतं सर्व. ही कशी आहे टोपली? तीनशे रुपये जोडी जाईल. एक घेतो टोपली यांच्याकडून, दोन दीडशे रुपये जोडी आणतो. विघ्नेश टोपली घेऊन चाललेला आहे पुढं, बघा त्याला.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. या मावशी,
हे सगळं लोखंडी सामान आहे, सब लोहे का आहे ना?
हाँ, सब लोहे का ही है.
पक्कड बघा आपले जुने काळातले. आता हे जुन्या वस्तू ना सर म्हसाच्याच बाजाराला भेटतो, मग दुसरा कुठं नाही भेटणार. आता तर शंभर रुपयाला एक घेते.
है तो डेढ़ सौ का भैया, पर सौ रुपये दे देना. और कुछ लेना भैया?
ओके.
दादा, लाइव कैमरा है का?
हे बघा मित्र, हे तुम्हाला माहित आहे का जुने पैसे आहेत? आपण बोलतो ना, आपण बोलतो ना फुटी कवडी नाही मेरे पास.
पैसे नाही है. हा हा हा, बरोबर बरोबर. हो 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 फुटी कवडीला कवडी चालते.
जुने पैसे आहेत जुन्या काळातले.
बरोबर बरोबर. तू साईड में भेज जा. हो, हॅलो.
लाईट ऍक्टिंग.
यो आहे शंख, हे आहे समुद्री शंख.
हा,
हे रामेश्वरम कडे भेटतो.
समुद्र. अच्छा अच्छा
बघा, दुकानामध्ये लई महाग भेटतो, आपल्याकडे स्वस्तात भेटतो.
अच्छा अच्छा.
आवाज बघा त्याचा.
एक नंबर कसं वाजवला. पण ते याने काय होतं, दररोज वाप वाजवलं ना हा हार्टचं व्यायाम होतं.
हे वाजवलं आपल्या हार्ट प्रेशर, बीपी आहे, सगळं सगळं चांगलं असतं.
म्हणजे काय आपली जुनी लोक आहेत ना, ते का वाजवायला सांगायचं ते
हे वाजवलं आपल्या शरीराला चांगलं.
चांगलं होतं आणि नकारात्मक शक्ती आहे घरातली ती जातो,
हो, आणि जेवढं
हा हा.
सर्व
सकाळी सकाळी वाजलं तेवढं चांगलं असतो, शांत माहोल असतो आपला,
चांगलं असतं ते.
व्यायाम करायला लागले, जॉगिंग करायला लागले.
हा, आणि ती दुसरी गोष्ट मेन म्हणजे आपल्या हृदयाचा व्यायाम पण होतो. हार्ट
व्यायाम होतो आपल्या शरीराचा,
हार्ट अटॅकचे जे चान्स आहे ते जा- जास्तीच कमी होते ते.
कम कम कमी
कमी होता हार्ट अटॅकचे चान्स असतात.
आणि स्वास्थ्यमध्ये पण आजचं चांगलं श्वास आपण घेतो.
असं ते मस्त वाजवलं. किती दाखवतो.
कोणता
हा हा, पंचमुखी शंख वाजव
हो ते
बघा.
व्हिडिओ काढी बिडी रे.
ॲक्च्युली आवाज असा वेगवेगळा आहे ना.
हे हे बघा, हे पंचमुखी वेगळा असतो, तीन दर.
आपण आपण तो कसं महाभारत महाभारतचा वाटतंय.
हा, हे दत्तात्रय शंख, हे आपलं विष्णू शंख.
अच्छा अच्छा.
महाभारत मध्ये वाजवला यो शंख विष्णू.
हम्म. विष्णूने वाजवलेलं.
हो.
आईस्क्रीम खावायला आलाय. कुठली आहे? कोहिनूर. कोहिनूर फालुदा आईस्क्रीम.
सांगून पडणार ना कुठलं काय ते.
ठोकली नाही तिला. ये बस. अ? आता आमची जत्रा वगैरे झाली ओके. आता झाली, मग आम्ही निघालो आता इथून. आता निघालो घरी. वाजले साडे नऊ, पावणे दहा वाजले. पावणे दहा वाजले निघतो ना इथून. हम्म.
चला, झाली आमची जत्रा मस्तपैकी, आता आम्ही निघालो.
चला. तेव्हा मित्रांनो, बाबाला शर्ट व्यवस्थित झाला मस्त की. आणि दुसरी गोष्ट, मी तिथून शंख आणलाय बघा. तो बाबाला वाजवता येते का बघा. वाजवा बाबू. ऋषाली वाजवते का बघा. ऋषाली वाजवा.
नको तिचं चालू तो पकड.
राव राव इथं उभी राहून वाजवा. हम्म, मस्त वाजवते. <laughs> तर मित्रांनो बघा, बारा वाजलं, बारा वाजता आलो, बारा साडेबारा वाजले, बारा वाजता आलो मी. दोन तासांनी तिथून आलो. दहाला निघलो तिथून, दहा पावणे दहाला निघालो, बारा वाजेपर्यंत आलो. आणि इथेच आपली व्हिडिओ एंड होतो आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाबाला स्वेटर दिला, बाबाला आयोला मग आपल्याला आवडली, स्वेटर पण आवडला. आणि हे बघा, हे आणलं मी इथे. बहिणीने एक बेडशीट सांगितलेली आणि आणि आपली पारंपरिक टोपली भाकरी. का माझ्या बायकोला भाकरी येताना भाकरी भाजते म्हणून टोपली आणली.